हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या गोड ताईंनो, कशा आहात? आयो मस्त असाल. तर आता गौरी गणपतीची तयारी आहे आणि ब्लाऊज आलेले आहेत शिवण्यासाठी, तर आपल्याकडे टिचिंगसाठी. तर हा जो प्रिन्स कट ब्लाऊज आहे खूप सुंदर आणि डिझायनर झालेला आहे आपला. तर बघा स्लीव खूप छान डिझायनर आहे. तर स्लीवचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे वेगळा. काही हा जो ब्लाऊज आहे तर मी लाईव्हमध्ये दाखवलेला आहे थोडा अर्धा, आणि अर्धाचा मी इथे व्हिडिओ बनवलेला आहे, थोडासा राहिलेला होता तो. तर ही अशा डिझाईन खूप खूप छान स्लीव झालेली आहे आणि त्यांना खूप छान आवडलेला पण आहे. न्यू डिझाईन आहे आता आणि पॉप वगैरे खूप सुंदर आलेला आहे. अस्तर लावलेला नाही आहे मी बाहीला, पण छान झालेले आहे स्लीव आणि गळा तर चौकोनी आहे आणि छान आहे बघा. इथे पण बघू शकता तुम्ही लुक किती सुंदर आलेला आहे. तर आता आपण हा जो ब्लाऊज आहे ह्याची फिटिंग बघणार आहोत आपण. तर खूप सरळ आणि एकदम प्रॉपर अशी फिटिंग बघा अशा पद्धतीने करायची असते. जेव्हा आपण स्लीव जॉईन करतो तेव्हा सगळे चारही भाग आपण व्यवस्थित जॉईन करून मग आपण स्लीव जॉईन जर केल्यानंतर मग फिटिंग एवढी प्रॉपर येते मस्त, बघू शकता तुम्ही. चार ते पाच शिलाई आपण टाकून घेणार आहोत इथे. जसा की आपण नेटचा कपडा वापरतो ना स्लीवला, तसाच इथे नेटचा कपडा आला होता स्लीवसाठी. आणि बॅक नेक आणि फ्रंट नेकसाठी आपला डिझाईनचा कपडा आला होता. तर असं वेगवेगळं नेक त्याला दिलं होतं. तर हा जो येलो कलरचा ब्लाऊज आहे मी शिवलेला आहे आणि तो मला मापाला दिलेला आहे. स्लीवचा माप समोरची साईड मधली साईड ही, कारण की मीडियम व्यक्तीसाठी कसं थोडा जरी लूज असला तरी मग तो थोडासा वेगळा वाटतो ब्लाऊज, त्यामुळं प्रॉपर फिटिंग व्यवस्थित जरुरी आहे. ते मार्किंग व्यवस्थित मी केलेले आहे. काही काही लेडीजला कसं थोड्या दिवसांनी लगेच फरक पडतो तब्येतीमुळं, थोडंफार लूज वगैरे असं होतो किंवा फिटिंग होतो, त्यासाठी मग अशा पद्धतीने चार ते पाच आपण टिपा देऊन घेणार आहोत. जो तुमचा काय माप असेल, इथे कमरेचा साडेसात माप आहे तो टाकलेला आहे. इथे बघा जाड होत होतं तर थोडासा कपडा मी एक्स्ट्रा तो कट केलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही पॉप किती सुंदर आलेला आहे तो. आता आपण इकडची साईड करून घेऊया फिटिंग. आता निम्मा भाग आहे तो ह्याचा मी लाईव्हमध्ये टिचिंग केलेला आहे. साडेनऊ दहाला मी चालू केला होता, तर अर्धा झाला आणि मग बंद केलं होतं. तर लाईव्हचे पण व्हिडिओ बघा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून आपण मार्किंग करून घेत आहोत.
सोयीचा कपडा ठेवायचा आणि व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं. टिचिंग करून कपडा जो एक्स्ट्रा आहे तो कट करून टाकायचा. पुढ पुढच्या साईडला थोडंसं आतून घ्यायचं, म्हणजे मग तो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो जाईल. जसा की मी आता मध्ये कटिंग करून काढलेला अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आता इथे सुद्धा आपली जी काही मार्किंग आहे ती आपली करून घ्यायची आणि मग चार ते पाच टिपा देऊन घ्यायच्या आहेत. बगलेमध्ये जो आहे आपलं राऊंड तुमचा जो काही आहे तो करायचा आहे. इथे टीप द्यायची, तिथून प्रॉपर फिटिंग आली पाहिजे. आता झालं असं की भरपूर दिवस झाले व्हिडिओ आलेच नव्हते, लॉंग मोठे व्हिडिओ, कारण की वेळच नाही आहे. कटिंग करायचं, क टिचिंग करायचं आणि व्हिडिओ बनवायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळं मग काही व्हिडिओ शॉर्ट वगैरे मी कधी टाकत असते. ब्लाऊज रेडी झाला तर तो टाकत असते शॉर्ट व्हिडिओ, ते पण मला एडिटिंग करायला वगैरे वेळच नाही आहे बिलकुल. इथे सुद्धा राऊंड घ्यायला बघायचा आहे आपला आणि व्यवस्थित फिटिंग द्यायची आहे. मी अशा पद्धतीने माझा ब्लाऊज घेतलेला आहे जवळ. एक्स्ट्रा कपडा तो मी कट केलेला आहे. एक शिलाई इथे द्यायची आहे बगलेमध्ये अशा पद्धतीने जोपर्यंत प्रॉपर अशी फिटिंग झाली आहे का ती बघायची आहे आपल्याला. बघू शकता, चेक केलेला आहे मी, बरोबर झालेले आहे. आता बघा स्लीव मस्त झालेली आहे. मी थोडंसं म्हणजे बघते हाताला, खूपच छान दिसते. लुक खूप छान आलेला आहे त्या स्लीवचा. तर आता आपली फिटिंग संपूर्ण झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही शिलाई किती व्यवस्थित प्रॉपर अशी आलेली आहे बघा. बरोबर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे.
खूप छान फिनिशिंग आलेली आहे. मीडियम एकतीचा ब्लाऊज व्यवस्थित प्रॉपर असं होतो, कारण की थोडंसं हेल्दी असेल ना तर मग थोडंसं होतो छातीमध्ये कुठे येते तिथे असं. ते पण आपण कटिंग व्यवस्थित असं केली ना आणि फिटिंग व्यवस्थित केली तर ते पण छान येतो. बगलेमध्ये आणि कमरेमध्ये, छातीमध्ये आणि कमरेमध्ये कोणाकोणाचा जास्त फरक असतो, दोन इंच तीन इंच असं. आता इथं मी लुक करत आहे, मशीनवरतीच करत आहे. पाच ते सहा करायचे आहेत. हाईट चौदा असेल तर मग सहा लुक करायचे आहेत आपल्याला, हुकला सहा लावायचे आहेत. हे झाल्यावरती दुसरे सुद्धा व्हिडिओ आहेत ब्लाऊज डिझायनर, ते सुद्धा नक्की बघा व्हिडिओ मैत्रिणींनो. ह्याच्यावरची साडी आणि ब्लाऊज तयार करायचा आहे मला. आणि सुंदर आता लटकन वगैरे मी तयार करून घेते. आणि बघू शकता तुम्ही लुक किती सुंदर आलेला आहे. आपल्या बाही पण छान झालेल्या आहेत, सुंदर. ब्लाऊज आवडला का मैत्रिणींनो कमेंट करा. किती छान झालेला आहे बघा. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.